ॲक्च्युली आमची अ, परिवर्तन आघाडी म्हणजे आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शेका पक्ष आणि अ, शिवसेना उबाठा यां यांची जी परिवर्तन आघाडी आहे, अतिशय उ चांगल्या पद्धतीने सर्वकडे प्रचाराची मोहीम सुरू आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. प्रत्येक वॉर्डामध्ये आमचे उमेदवार जोमाने कामाला लागलेले आहेत आणि विजय हा परिवर्तन आघाडीचाच आहे आणि तो होणार, कारण विकास जर घडवायचा असेल तर आपल्याला परिवर्तन घडवणं ही काळाची गरज आहे आणि म्हणूनच आम्ही या तिन्ही पक्षांनी परिवर्तन घडवण्याचं ठरवलं आहे आणि तिन्ही पक्षाचे उमेदवारी जोमाने कामाला लागलेले आहेत. आणि नगराध्यक्षपदाचे आमचे सुनीलजी पाटील आहेत, यांनी प्रचारामध्ये खूप आघाडी घेतलेली आहे आणि अतिशय मोठ्या फरकाने, मतांच्या फरकाने आमचा विजय होणार आहे.
आमच्या ह्या परिवर्तन आघाडीला आमचा हा उम नगराध्यक्षाचा उमेदवार सुनील भाऊ पाटील आहेत आणि आम्ही आता असंख्य महिला आहेत त्यांच्याबरोबर, ज्यांच्याबरोबर महिला आघाडी जास्त असते त्या महिलांना म्हणजे महिलांचा जो आशीर्वाद असतो तो उमेदवार नक्कीच निवडून येईल आमचा. आणि आम्ही आता फिरतोय तर लोक आम्हाला स्वतःहून विचारतात, लोक आमच्या जवळ स्वतःहून येतात, आमच्या उमेदवाराशी भेटतात, उमेदवाराशी संवाद साधतात. आणि आमचा उमेदवार एकमेव असा उमेदवार आहे की जो ग्राउंड लेवलला सर्वांच्या सुखदुःखात अगदी म्हणजे हजेरी लावणारच असा उमेदवार आहे आमचा. आणि आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय. आमचा विजय हा आमचा नक्की आहे, एवढंच मी बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.